हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखाच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज माझा आवाज थोडासा असा बसलेला येत असेल, कारण माझा घसा दुखतोय, त्यामुळे मी दिवसभर काही शूट घेतलं नाही आज.
माझ्या पण बादशाह आई आई
आणि अंधार पडलाय, बघू शकता तुम्ही, अंधार पडलाय. आणि मी स्वयंपाक लवकर करून घेतला, डाळ भात केली आहे, इकडे पोळ्या केल्या आहे. तर किचन मी नंतर आवरणार आहे. तर आता जायचं आहे आम्हाला.
आई, माझ्या पण गाछात व्हायचा, माझ्या गाछात व्हायचा काय.
<coughs> हो बर, तर आता जायचंय भाजीला. इकडं भांडे पण घासून झालेत आणि आता वाजलेत 7:15 झालेत. तर आता आम्ही भाजीपाला आणायला जाणार आहे. इकडं बाकीचं एवढं काम आवरलंय आणि स्वयंपाक करून ठेवला. स्वयंपाक का करून ठेवला, कारण तिकडून आल्यावर मग रुईला भूक लागती आणि कसं भाजीपाला घेऊन आल्यावर थोडंसं थकल्यावानी होतं, मग करायची इच्छा पण राहत नाही. त्यामुळं मग आधी स्वयंपाक करून ठेवला आणि हे पण घरी नव्हते. तर मग आता आम्ही जातो आणि भाजीपाला आणल्यावर मग तुम्हाला दाखवते मी काय काय भाजीपाला आणलाय ते. आणि आज दिवसभर कसं तब्येत बरी नसल्यामुळं काही व्हिडिओ घेतलाच नाही मी.
माझी तब्येत बरी नाही,
बरी नव्हती म्हणजे घसा खूप खवखव करतोय आणि <coughs> अंग पण खूप जड पडलं होतं.
माझं पांग
चला मग आता जाऊन येतो आधी, कारण वेळ होतोय. भाजीपाला घेऊन आले मी. भाजीपाला घेताना काही तिथं काही शूट घेतलं नाही, कारण अंधार होता आणि भाजीपाला घेणं महत्त्वाचं होतं. मग म्हटलं वेळ होऊन जाईल. आणि आल्यानंतर मग डाळ गरम करायला ठेवली, तर नेमकं इथं सिलेंडर संपलं. मग हे जोडत आहे सिलेंडर आणि डाळ गरम करून मग आम्ही जेवायला बसणार आहे आता इथं, कारण आल्यानंतर थकून जातं आणि आम्हाला जेवणं पण लवकरच लागतात. 8पर्यंत, 8, 8:30पर्यंत आमची जेवणं होऊन जातात. तर भाजीपाला घेऊन आले होते आणि खूप थकले, त्यामुळे म्हटलं आधी जेवण करू. तर इथं आम्ही बसलोय जेवायला. जास्त काही नाही, डाळ भात आणि <coughs> पोळी एवढंच आहे, कारण आज खोकला येतोय त्यामुळं थोडं थोडं हलकं खायचं होतं, त्यामुळं साधंच जेवण आहे. इकडे रुईला दिलंय डाळ पोळीचं काला करून आणि ती काय म्हणतीये, काय म्हणती, खाऊ घाल म्हणतीये.
मला खाऊ घाल खाऊ.
इथं आम्ही आजारी आहे.
तुझ्या हाताई
हा तुझ्या हाताने. इथं मी पण आजारी आहे, तरी पण तिला खाऊ घालायचं. तिला सांगितलंय तू तुझ्या हाताने खाय, नाही तर मग उपाशी राही. बघू आज काय होतं. आणि इकडं ठेवलाय हा भाजीपाला आणला तो. तर मी काय काय भाजीपाला आणलाय हे तुम्हाला मी जेवण झाल्यावर दाखवते.
चिमटे चिमटे
तर आता आधी जेवून घेतो. तर आमचे जेवण झाले आणि आता मी काढलं इथं भाजीपाला भरण्यासाठी, तर भरून पण ठेवायचं आहे.
चिमटे.
म्हटलं तुमच्यासोबत पण काय काय भाजीपाला आणला आणि त्याची रेट शेअर करू. तर सगळ्यात पहिल्यांदा हे आहे वालाच्या शेंगा. तर ह्या शेंगांमधले फक्त बी काढायचे, थोड्या निबर आहे. तर ह्या मला भेटले 10च्या अर्धा, कारण यातलं बी काढून मग त्याची भाजी करायची आहे. कांद्याची पात भेटली ही 10 रुपयाला, म्हणजे ही रोपाची पात आहे, तर 10 रुपयाला. ही मेथीची जुडी मला आधी 10 रुपयाला ही भेटली, लय छोटी आहे. आणि नंतर परत दुसरीकडे घेतली मी 10 रुपयाला एक, म्हणजे 2 मेथीच्या जुड्या आणल्या. एक कोबीचा कंद आहे, कंद भरपूर मोठा आहे, हा कंद 10 रुपयाला आणला आहे.
एवढी मोठी आणि गावरान अशी कोथिंबीरीची जुडी आहे, बघू शकता एकदम गावरान आहे. एवढा मोठा आहे, आपण भेळाच म्हणता येईल हा भेळा. यावेळेस पहिल्यांदा मला एवढा स्वस्त भेटला, तर हा भेटलाय 10 रुपयाला. त्यानंतर गिलके मी आधी घेतले होते 10 रुपयाचे पावशर आणि नंतर परत मग चांगले वाटले दुसऱ्या ठिकाणी, तिथं घेतले मग 10चे पावशर, म्हणजे अर्धा किलो गिलके झाले. कारले घेतले 10चे अर्धा. त्यानंतर हे वांगे घेतलेत, भरताचे वांगे आहेत तर 15चे अर्धा घेतलेत. ही शिमला मिरची घेतली 15चे अर्धा, म्हणजे 10ला पावशर 20चे अर्धा असं म्हणत होते, पण त्यांच्याकडून 15चे अर्धा घेतली मी. हे कपड्यांना लावायचे चिमटे आणले, हे साधे चिमटे आणले यावेळेस, कारण माझे चिमटे ना कपड्यांना लावले ना तर कधी कधी कपडा ओढला की लक्षात नसेल चिमटा जातो खाली उडून, मग चिमटे आपले काही भेटत नाही खाली गेल्यावर, त्यामुळे हे साधे आणले यावेळेस, 10चं हे पॅकेट आणले. त्यानंतर संत्री आणली 1 किलो आणि बटाटे आणि हे बारीक बारीक टोमॅटो आहेत, तर हे टोमॅटो भेटले मला 30 रुपये किलो आणि बारीक आहेत कसं म्हणजे बारीक आणि खायला पण लागतात असे, मग कसं थोडंसं त्याचं हे बूड कापून दिलं की मग तसे खाता येतात, त्यामुळे मग हे आणले. आणि ते खूप आणि मोठे मोठे होते, ते खूप मोठे मोठे होते, म्हटलं एवढं मोठ्याचा कधी कधी वापर पण होत नाही दोघांच्या भाजीसाठी, आणि रुई काय भाजीतले एवढं काही टोमॅटो खात नाही, त्यामुळे कमीच टाकावं लागत्या आणि असे कसे मग खाल्ल्या जातात, त्यामुळे हे आणले. तर एवढा सगळा भाजीपाला मी आणलाय. हा एवढा भाजीपाला मे बी 250पर्यंत, म्हणजे भाजीपाला प्लस संत्री धरून 250च्या आसपास गेला असणार आहे. मी काही हिशोब नाही केला, पण 250पर्यंत गेला असणार आहे. आणि भाजीपाला झाला आता, आता हा मी भरून ठेवते. आणि आता थोडा घसा पण दुखतोय, तुम्हाला माझा आवाज चेंज तर येतच असेल, आणि म्हणजे त्यासाठी आता काढायचं आहे पपईचा पानांचा रस. म्हणजे कसं पपईच्या पानांच्या रसनी थोडी इम्युनिटी पण बूस्ट होती, त्यामुळे मग आम्ही तिघं पण आता रस घेणार आहे, तर तो रस काढणार आहे.
बाय.
तर तो रस मी कसा काढणार आहे आणि कसा घेणार आहे हे तुमच्यासोबत शेअर करते, कारण पपईच्या पानांच्या रसाने कसं पेशी पण वाढतात म्हणतात, म्हणजे पेशीचा असा वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला. पण मग म्हटलं आधीच आपण घेतलेलं बरं, कारण मला थोडा विकनेस तर जाणवतोच आहे, त्यामुळे मग अगोदरच यांना मी पानं आणायला लावले. आज यांनी पानं आणले आणि आता तो रस करणार आहे मी. आता हा भाजीपाला आधी भरून ठेवते आणि त्यानंतर मी रस करते. चला मग आता आधी भाजीपाला मी हा पिशव्यांमध्ये भरते आणि मेथीची एक जुडी मी निवडून ठेवणार आहे, म्हणजे यांना सकाळी लगेच डब्याला देता येईल.
नको नाही. उड लवकर.
तर इथं मी हे पपईचे पानं चांगले धुवून घेतले आणि असे बारीक तुकडे करून घेते, म्हणजे मिक्सरला दळून काढते. मग असे बारीक तुकडे करून टाकले आणि त्यात टाकणार आहे थोडंसं पाणी. की असं लिक्विड पदार्थांचा उद्योग करायला गेला का असं उडतंच बरं का माझ्याकडून, तरी तो उडालंय. आता ते पहिलं पुसून घ्यावं लागेल.
आई
बरं चालेल, हे आधी पुसून घेते मी.
बोलू शकता.
मला आयो आयो आयो.
काय नेलं तिकडं?
चिमटे.
चिमटे, चिमटे इकडे नेऊन ठेवले का?
हा.
बरं बरं.
दाबतो दो.
लॅपटॉप जवळ ठेवले का?
दाबतो दो थोये.
बरं बरं बरं.
चिमटे.
बरं.
ते समोर.
आता हे मी गाळून घेते आणि खूप जास्त नाही बनवला, कारण एवढा जास्त पिल्या नाही जाणार आम्हाला तिघांना. थोडा थोडाच पिऊ म्हटलं, आज पहिलाच दिवस आहे. असा गाळून घेतला आणि आता पपईच्या पानाच्या पाला त्यांनी पेशी वाढतात.
त्याने काय होतं? हां,
म्हणजे ज्यांना डेंग्यू झालाय तर त्यांच्या पेशी, ज्यांच्या पेशी कमी झाल्या आहेत तर त्यांना पपईच्या पाल्याचा रस देतात, कारण पपईच्या पाल्याच्या रसाने लवकर त्या पेशी वाढतात, त्यामुळं हा ज्यूस देतात. आणि प्लस ड्रॅगन फ्रूट झालं, केवी झालं, हे पण फळं खाल्ले खाल्ले तरी पेशी लवकर वाढतात, कारण आता डेंग्यूची साथ चालू आहे. काय अं? काय काय बोल ना पटकन.
काय पाहिजे ले?
ड्रॅगन फ्रूट बरं.
ड्रॅगन फ्रूट, ड्रॅगन फ्रूट खायचं आहे.
उद्या ड्रॅगन फ्रूट घेऊन या बरं का.
बरं. उद्या घेऊन येतो हा.
ड्रॅगन फ्रूट खायचंय हा.
ड्रॅगन फ्रूट का? बरं बरं.
ड्रॅगन फ्रूट खाण्यासाठी पण जेवण पण करावं लागतं. तू तर जेवण करतच नाही.
हां.
तर आता हा रस थोडा थोडा आम्ही घेतो आणि आता रस काढलाय.
बरं.
आता रस पिऊन आणि झोपायचंय, कारण अंगात कणकण तर आहेच. त्यामुळे मी हा आजचा व्हिडिओ इथंच एंड करते.
खोकला, आपल्या सर्वांना खोकला लागला आहे ना, खोकला, सर्दी.
हा, खोकला लागलाय. म्हणजे खोकला असा आहे की धड खोकला मोकळा पण येत नाही आणि धड आतल्या आत पण नाही, नुसता असं जड खोकला म्हणतो आपण तसं खोकला आहे.
हां. आणि पपईच्या पानांच्या रसामुळं फायदा पण होतो असं, आपली इम्युनिटी पॉवर वाढते असं.
हा, इम्युनिटी बूस्टर.
त्यामुळं कोणी पण घेतलं तरी चांगलंच आहे असं.
हा, त्यामुळे आम्ही आधीच घेऊन टाकतोय, म्हणजे दुसरा काही आजार उद्भवण्या आधीच घेऊन टाकलेलं बरं, नको रुई सांडल ते. तर आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, कारण हां हां
नक्की लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की काही चुकतं आहे का, काही बरोबर येतं आहे असं काही.
हां, कमेंट करून सांगा माझं काय चुकतंय, कारण तुम्ही जे लाईक करता, जी कमेंट करता, त्यामुळं मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला उत्साह येतो.
हां.
त्यामुळे लाईक करत जा, कमेंट करत जा, कारण हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मग कमेंटमध्ये सांगत जा, आवडत जा आणि शेअर पण करत जा.
तुमचा रिप्लाय आम्हाला कळतो लाईकमधून आणि कमेंटमधून. जास्तीत जास्त लाईक करा.
चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छान अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye.
Bye.
Bye bye.